नमस्कार मित्रांनो, आज आम्ही घेऊन आलेलो आहे व्यावसायिक पद्धतीनं बिर्याणी कशी तयार करायची, त्याचा व्यवसाय कसा करायचा, अगदी कमी भांडवलामध्ये घरगुती व्यवसाय चालू करून हजारो लाखो रुपये नफा कसा मिळवायचा याबद्दलचं ट्रेनिंग किंवा एखादा बिर्याणीचा स्पॉट तुम्हाला डेव्हलप करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या बिर्याणीच्या सेशनमध्ये आम्ही 6 ते 7 प्रकारच्या वेगळ्या बिर्याणी शिकवणार आहे, अगदी बेसिकपासून. हे कोल्हापूरमध्ये नाळे कॉलनीमध्ये बागेच्या समोर ITI कॉलेजच्या जवळ फूडबीज आहे, त्या ठिकाणचं ट्रेनिंग आहे. लगेच जॉईन व्हा आणि तुमचा व्यवसाय लगेच चालू करा.
त्यामध्ये 6 प्रकारच्या इथं देणार आहे बिर्याणी, त्या टेस्ट होतील. आणि याच्या व्यतिरिक्त अजून 5 ते 6 प्रकार किंवा 10 प्रकारसुद्धा तुम्ही घरी एक्स्ट्रा बनवू शकता. म्हणजे मेन्यू कार्ड तुमचा वाढला. याचा अर्थ तुम्ही व्हेज बिर्याणी दिले तर त्या जागी पनीर बिर्याणी, मटर पनीर बिर्याणी, मशरूम बिर्याणी, व्हेजमधली वेगळं काहीतरी, ह्या सगळ्या बिर्याणी त्या होऊ शकतात. म्हणजे एका एका व्हेज ग्रेव्हीत अशा पद्धतीनं आपली ग्रेव्ही पण वेगळी असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आज आपण जे घेतोय त्यामध्ये कराची बिर्याणी स्पेशल आहे, तीही मेन्यू कार्डला लावू शकता. मॅरिनेशनची चिकन बिर्याणी आहे, तीही आपण बनवायचीच आहे. तर ते बनवत असताना आणि आपली ग्रेव्हीतली मटन बिर्याणी, असं आजचं आपलं 3 बिर्याणी आहेत. ही बनवत असताना आपण तर हे पहिलं काय केलं आहे मी, 1 किलो राईस असेल तर त्याच्या 4 पटीनं पाणी आपण लावलेलं आहे. म्हणजे आज आपण 3 बिर्याणी करतोय 3 किलोचं, 3 किलोसाठी आपण त्याच्या 4 पटीनं पाणी लावलेलं आहे गरमला, बरोबर. त्यानंतर हे सगळ्यांनी थोडं थोडंसं टेस्ट करा. म्हणजे ह्या पाण्यामध्ये मी मीठ टाकलंय ना किंवा हे खडे मसाले टाकलेत ना, ह्याचं प्रमाण आणि हे सगळं मी सांगतोच, पण हे मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असावं म्हणून हे तुमच्यासाठी टेस्टला दिले, जास्त पाहिजे मिठाचं प्रमाण. तिला मी पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये 1 किलोच्या 4 पटीनं मी इथं पाणी टाकलं. पाणी टाकल्यानंतर चालू केला गॅस आणि प्रत्येकी खडे मसाले लिस्टला दिल्या पद्धतीनं, लिस्टला काय दिलंय तर कोणते 4 आहेत, कोणते 2च आहेत, कोणता एकच आहे, 1 किलोच्या प्रमाणात. तसं मी 3 किलोच्या प्रमाणात सर्व मसाले, खडे मसाले टाकले. काय काय असेल यामध्ये सांगा, काय काय असेल? तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची, हिरवी वेलची, जिरे, थोडंसं शहाजिरे, बरोबर, काळी मिरी, लवंग, तेल, थोडंसं तूप, त्यानंतर गरम मसाला नाही, आपण बिर्याणी मसाला टाकलाय, बरोबर. हे सर्व पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकले. आता ह्याच्यापेक्षा वेगळे प्रकार कोण कोण काय करतं, पांढऱ्या कपड्यामध्ये ते सर्व खडे मसाले सगळं बांधायचं आणि त्यामध्ये सोडतात, बरोबर.
हे केलं तरी चालेल, हे केलं तरी चालेल. आपण यामध्ये सोडलंय कारण आपणाला हा खडा मसाला पण नंतर बिर्याणीमध्ये लागणारच आहे दमसाठी लावताना, किंवा हा येतोच त्याबरोबर आपल्याला राईस बरोबर. तर इथं ते टाकून मी छान असं पाणी उकळून घेतलेलं आहे. हे टाकत असताना, पाणी हे लावत असताना ह्याच्या 15-20 मिनिटं आधी किंवा साधारणतः 1-1.25 तास भिजेल अशा पद्धतीनं राईस भिजायला लावलेला आहे. राईस भिजायला लावलेला आहे. पूर्ण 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 पाण्यामध्ये भिजवत घालायचं आणि आत्ता पाणी काढायलोय. जेव्हा उकळेल पाणी तेव्हा आपण यामध्ये राईस टाकणार आहोत, बरोबर. त्याच्या तरी पुढे वेळ नाही भेटत म्हणून तुम्ही काय नाही केलं किंवा वेळच नाही म्हणून काय बिर्याणी कॅन्सल करणार आहे का? नाही. साधारणतः बिझनेसवाले अर्धा ताससुद्धा भिजला तरी चालेल, मात्र भिजावा हे लक्षात राहू दे. परत जेव्हा मी पाणी उकळवलंय त्यावेळेस यातलं पाणी काढलं, यातलं पाणी काढलं आणि यामध्ये टाकतोय. आता बघा, पाणी आपलं त्याला प्रमाण नाही, गॅसच्या फ्लॅगवर राहणार.
किती वेळ उकळवायचं पाणी?
म्हणजे उकळी तुमचा घरगुती गॅस असेल तर 1 तास लावेल, मोठा गॅस असेल अर्धा तास लावेल, पण उकळी येईपर्यंत थांबायचं. उकळी आल्यानंतरच त्यामध्ये राईस टाकायचा, पहिली नोट्स. ठीक आहे. हा आपला राईस आहे, बघू शकता. असा जुना राईस आहे, थोडासा मोठा लांबडा पण शिजतोय. हा राईस मी वापरण्यामागचं कारण की मी भरपूर राईस वापरतो. तर हा रुचीभोग 9 नंबर गोल्डन बिर्याणी जो राईस आहे तो शिजायला लांबडा पण आणि थोडासा जाडसर असतो. म्हणजे बिर्याणी सर्वजण कशी पाहिजे असतो राईस एकसारखा किंवा एकदम बारीक, तर त्यापेक्षा हा वेगळा आहे. बारीक असावा पण तो लगेच मोडेल ना, किंवा मोडतोच बिर्याणीत लावत असताना. आपण काय केलेलं आहे, हा राईस शोधण्यामागचं कारण हा जाड फुगतो पण आणि लांबडा पण होतो आणि लवकर मोडत नाही. आपण बिझनेस करणार आहे ना एखाद्याचा, तर ते व्यवस्थित तर झालं पाहिजे कस्टमरपर्यंत जाईपर्यंत. जेव्हा कस्टमरला ते खात असताना तो राईस लांबडा दिसाय पाहिजे, जवळच असणार ना प्लेट त्यांची. मग त्यामुळं आपण हा कन्सेप्ट तयार केला आहे की राईस व्यवस्थित सुटसुटीत आणि लांबडा पण आणि जाडसर पण असावा, जो की लगेच मोडला नाही पाहिजे. ठीक आहे. नंतर पाणी उकळत असताना यामध्ये थोडासा स्लोमध्ये हळूहळू अंगावर न उडता काळजीपूर्वक यामध्ये आपण राईस टाकतोय. यामध्ये पण थोडंसं पाणी राहिलं, पूर्ण पाणी नाही निघालं तरी चालेल, असं काही नाही, मात्र उकळेपर्यंत थांबायचं हे महत्त्वाची टीप आहे. पहिला न थांबता राईस आपला थंड असतो, तो पहिला गॅसच्या पातेल्याच्या खाली जातो, चिकटू नये म्हणून त्याला पहिलं स्लोमध्ये हलवून घ्यायचं. इथून पुढे कंटिन्यू राईसला असं हलवायचं की तो मोडलाही नाही पाहिजे आणि एवढं जास्त पण हलवायचं नाही की तो एकदम मोडून पूर्ण त्याचं हे आत्ताच व्हायला नको म्हणून. ठीक आहे, अशा पद्धतीनं थोडासा एकसारखा हलवायचा.
साधारणतः तूप नाही टाकलं तरी तेल आठवणीनं त्यामध्ये साधारणतः एक 20-30 ml तरी टाकायचं ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात. बाकी मग तुम्ही 1 किलोसाठी राईस टाकलाय, 4 लिटर पाणी आहे, तर एक 2-3 चमचे चालेल, म्हणजे छोटे घरगुती. आणि हे काय नजरेचा खेळ आहे शेवटी, थोडंसं नजरेच्या अंदाजे टाकला की थोडंसं तेलकट दिसावं. हा तेल म्हणजे राईसला लेअर करतो, वरून कोट करतो ऑइली, कळलं का तुम्हाला? म्हणजे शाईन करतो, प्लस तो एक म्हणजे लांबवतो पण चांगला. लेमनचं एक वैशिष्ट्य माझ्या आत्तापर्यंतच्या नजरेत आलेलं काय आहे, तर तुटाय नको हा कन्सेप्ट लेमनमुळं नाही होत. ते काय आपल्या हलवण्यावरच राहते, तुटणं तुटणं किंवा राईस कोणता आहे त्यानुसार. लेमन यामध्ये व्हाईट होण्यासाठी टाकतात, म्हणजे तो जो मसाल्याचा जो वेगळा कलर येतो किंवा तो राईसला येत नाही, पूर्ण हे पाणी व्हाईट तयार होतं. म्हणजे मसाला पण असतो पण त्यामधलं कलर जातो, रेड कलर किंवा जो मसाल्याचा कलर येतो तो जातो आणि व्हाईट कलर राहतो, एवढाच कन्सेप्ट आहे. हो हो, पण न टाकता सुद्धा छान, कारण तो फ्लेवर हवाच आहे, बिर्याणीचा आहे म्हटल्यावर हवाच आहे तो फ्लेवर. सहजासहजी तो नाही टाकला तरी चालेल, आम्ही तसं लिहून देतोय की हवा असेल तर टाका. 6 जण खातील पण वेट किती होतोय? आता आपण बिझनेसवाला आहे, बऱ्यापैकी वेटवर लक्ष द्यायचं आहे, बरोबर का? म्हणजे साधारणतः तो 2.5 पट वाढतो. म्हणजे कोणता राईस 2 किलो होतो, कोणता 2-200 होतो, कोणता 2-500 होतो. जुना असेल तसा व्यवस्थित वाढतो आणि तो लेंथ त्याची कशी आहे त्यानुसार आपण त्यासाठी तर लेंथसाठी तर हा राईस चॉईस केलेला आहे, म्हणजे जाडसर पण आणि लांबडा पण, अशा पद्धतीने ह्याची लेंथ होते. आता नाही मिळाला तर टेन्शन घेऊ नका, लगेच दुसरा ब्रँड सांगतो, क्लासिक बरकत, एक नंबर, एक नंबर. काय फक्त ह्यासाठी काय आपण फ्रॉड करत नाही कुणाचा, आणि फ्रॉड तर आपणाला करायचाच नाही, पण एकसारखं वेट देण्यासाठी कस्टमरला उद्याच्या का वेळी 2500 मागच्या वेळी दिला आणि पुढच्या वेळी शिजूनच 2200 झाला तर काय करणार? म्हणून एकसारखा अंक ठेवायचा की तो कस्टमरला व्यवस्थित रेट वाटेल आणि आपण दिलेली क्वांटिटीला प्रॉब्लेम येणार नाही नेक्स्ट वेळेस, कारण आपला हा कस्टमर फिक्स असणार, एवढं लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं राईस चेक करू शकतो. बोटावरती धरला, प्रेस केला की त्याचं बऱ्यापैकी तुकडे असे व्हावेत आणि सॉफ्टनेस पण राहावा, एकदम जाड नसावा, अशा पद्धतीने. आता हा एक साधारण 60% शिजला आहे, याच्या पुढं हळूहळू काढायला घ्यायचं, म्हणजे 70%च्या आसपास शिजला असं समजून ह्याला काढायला घ्यायचं. वाफेवरती 5-10% शिजेल, 80 ते 85% बास, जेणेकरून पुन्हा दम लावणार आहे तिथं 100पर्यंत जाईल आणि कस्टमरपर्यंत जाईपर्यंत वेगळाच वेळ. त्यामुळं जास्त जास्त इथं लक्ष ठेवायचं की हा काळजीपूर्वक आणि वेळेत काढायचा. अशा पद्धतीनं शिजला की गॅस आपण बंद करायचा. गॅस बंद केला, राईस बघा एकदम असा व्यवस्थित आणि एकसारखा.
जाड पण आहे.
आता मी बोलत बोलत थोडा वेळ तुमच्याबरोबर स्लोली हलवलाय, जो की न तुटण्यासारखा पण आणि सगळा एकसारखा शिजणार. एक हो बोललो, हो हो बोललो की
हे शिजलेलं पर्सेंटेजचं बोलला ना मगाशी मी थोडंसं बघितलं ते समजून घ्या बरं का, किती तार हे शिजवायचा.
बरोबर. यात सर्व खडे मसाले. आता यामध्ये असं काही वेळेस असतंय की यामध्ये फ्लेवर पाण्यामध्ये जातो, हे पाणी नाही ना यूज करत, तर आपण तो फ्लेवर परत चढवण्यासाठी नवीन आयडिया आहेत आपल्याकडे, त्या तुम्हाला मी सांगणार ज्या त्यावेळी. हे कुठंच यूज करू शकत नाही, मीठ जास्त असतंय आणि ह्याच पाण्याचं काहीच करू शकत नाही.
थोडासा.
सांगणार आम्ही नाही सांगणार.
आम्ही नाही सांगणार.
कराचीची एवढा फ्लेवर भरपूर येतो असं नाही, शेवटी ह्याचा फ्लेवर येण्यासाठी हे भरपूर टाक. ओके, ही आपली मॅरिनेशन. ओके, व्यवस्थित पॅक करून छान असं थोडंसं प्रेस करायचं आणि इकडच्या बाजूला वाटलं कुठं काय ओपन आहे तर तिथं थोडंसं हे करायचं आणि थोडंसं वेट ठेवायचं. ओके, वेट नसेल तरी चालेल, पण हे पॅक होणं गरजेचं आहे. ओके, कुठलीही वाफ बाहेर न येता.
त्याला बघ.
1 किलो बिर्याणी ऑर्डर घेतली तरी चालेल.
स्वतःच आपण रनिंग करणार आहे. मंगल कार्यालय आहे आपलं.
नाही, कारण तवा तापलाय बऱ्यापैकी.
इथं आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे वजनानुसार, तर याची आपण छान अशी कराची बिर्याणी करतोय. आपण आता राईस तर शिजवलेलाच आहे, जो की न तुटण्यासारखा परफेक्ट शिजवलेला आहे. तर या पद्धतीने आपण बिर्याणी करत असताना ही कराची बिर्याणी खूप वेगळी आणि विदाऊट कांदा असते, त्यामुळे ही खूप खासियत आहे की कशी बनते कशी बनते असं सगळ्यांचं मत असेलच. तर आपण याला स्टार्ट करूया. स्टार्ट करत असताना एक भांडं घेतलंय, त्या भांड्याला भांडं स्टार्ट करून यामध्ये आपण काय घेतोय, तेल. आपण थोडं मोठं भांडं घेतलंय, आपण आज 1.5 किलोची करायची होती म्हणून, पण आपण काही कारणास्तव ही 1 किलो करतोय. करूया स्टार्ट.
क्रमांक 2 मधील सर्व मसाले 20 ग्रॅम काळी मिरी, 15 ग्रॅम हिरवी मिरची आणि दालचिनी.
इथं मी किती टोमॅटो घेतलेत, 3 टोमॅटो चांगले.
तीन तीन टमाटर.
हां, आपल्या मेन्यू कार्डमध्ये त्यावेळेस एक नवीन डिश ॲड होते. ही डिश तुम्ही ॲड करून वेगळी बिर्याणी विकू शकता. त्याच्याबरोबर तुम्ही कोशिंबीर किंवा रायता, दही कांदा, जे तुम्हाला योग्य वाटेल ते देऊ शकता. तेल थोडं जास्त घेतलं, ह्यात चिकन पण शिजवणार आहे त्यामुळे.
2 चमचे.
इथं 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. टोमॅटोची चांगली प्युरी टाईप तयार झाला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून त्याला छान असं भाजून घ्यायचं. तेलामध्ये आलं चांगलं भाजलं, हे थोडं लागेल पातेल्याबरोबर, त्यामुळे इथं थोडं चांगलं घासून घ्या व्यवस्थित न लागण्यासारखं. त्यानंतर आपण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकतोय.
जिरे, दालचिनी, जायफळ.
नंबर 2.
नंबर 2चे सर्व खडे मसाले वजनानुसार व्यवस्थित टाकून घेतले, बरोबर. 15, ओके, 15 ग्रॅम इथं आपण मीठ टाकलेलं आहे. इथं आपण मिरची पावडर टाकलेली आहे.
आलू बुखाराच्या ऐवजी मनुका टाकला तर चालतोय ना?
मनुका थोडा मोठा असेल तर, नाही तर मिळाला तर आलू बुखारा खूप भारी. आलू बुखारा बघू शकताय, बघितला याला, हे अशा पद्धतीने एक ड्रायफ्रुट्स असतंय.
हे आहे ना, जर्दाळू आहे.
हां, त्याच पद्धतीनं जर्दाळू आहे.
जर्दाळू आहे हे.
ह्यामध्ये ब्लॅक आलू बुखारा म्हणून मिळतंय, मग ते एकदम लहान होतं म्हणून मी हे आणलेलं आहे.
त्याच्यात बी असतो बदाम बी.
हो, इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि हा मेन्यू पण आपण परफेक्ट व्यवस्थित टेस्टी करायचाच आहे. तर इथं मी चिकन व्यवस्थित स्वच्छ घेतलेलं आहे आणि ते आपण याबरोबर चांगलं शिजवून घेऊया. साधारणतः 1 किलो चिकन बरोबर वजनानुसार आहे आणि 1 किलोच्या हिशोबानं आपण ही बिर्याणी बनवत आहोत. अशा पद्धतीनं गरम पाणी असल्यामुळं आणि गॅस फास्ट असल्यामुळं चिकन आपलं फुगायला लागलेलं आहे. यासाठी थोड्या वेळासाठी याला आपण झाकण लावून ठेवूया.
दही बटाटा.
यामध्ये चांगलं असं शिजायला लागलेलंच आहे. प्रमाण दिलेलंच आहे 300 ते 350च्या दरम्यान. इथं बरोबर 325 ग्रॅम आपलं दही यामध्ये गेलेलं आहे. आपण इथं कच्चा बटाटा कापलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो टाकतोय. हा सुद्धा ह्याची टेस्ट खूप वाढवतो आणि बटाटा शिजल्यानंतर तो ज्यावेळेस चिकनच्या सोबत येतो, राईसच्या सोबत येतो, त्यावेळेस खूप त्याची टेस्ट छान लागते. अर्धा किलो बटाटा आहे. बिर्याणी तुम्ही पण घरी आठवणीनं करून बघायची आहे. आता त्यांची कुणाची आपल्याला ॲडव्हर्टाईज टाकू. स्टेप 1 मधील आपण जो बिर्याणीसाठी स्पेशल केलाय जो मसाला, तो मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे. ओके, बिर्याणी मसाला आपण जो आपला फुडबीजचा बिर्याणी मसाला आहे स्पेशल, तो बिर्याणी मसाला यामध्ये टाकूया. कुठेही राईस न मोडता फक्त थोडासा अशा पद्धतीनं मिक्स करायचा. अशा पद्धतीनं इथं 10 मिनटं चांगलं आपण व्यवस्थित चिकन शिजवलं आहे आणि इथून पुढं दमलासुद्धा 15 मिनटं चांगलं शिजणार आहे. त्याच्या मधल्या काळात आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे आणि आपण ज्या इथं बिर्याणी मसाला जो टाकलेला राईस आहे तो याच्यावरती व्यवस्थित आपण पसरून घ्यायचा आहे.
व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे आणि एक मस्त लेअर तयार करायचा. वाढताना पण व्यवस्थित वाढायचं किंवा आपण आपल्या सांगितलेल्या पद्धतीनं कस्टमरला देऊन त्यांना वाढून घ्या म्हणून सांगायचं. अशा पद्धतीने एक कलरचा आपण हा लेमन येलो कलर आहे, आपणाला हवा असेल तर टाकू शकता. आणि हे टाकून झाल्यावर अशा पद्धतीनं 15 ते 20 मिनिटाचा किंवा अर्ध्या तासाचा सुद्धा दम देण्यासाठी आपण त्याला
त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये
दम लावण्याच्या खूप पद्धती आहेत. तर फॉईल पेपरनं सुद्धा छान दम लागतो. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कापड, व्हाईटवालं कापडसुद्धा झाकणाला बांधून ते झाकण त्याच्यावरती ठेवू शकता.
ओलं मांजर पाटचं कापड.
हां, ते कापड ओलं करून ते पण ठेवू शकता. पण आपण कस्टमरला समजा ही द्यायची आहे 1 किलो बनवून आणि आपल्या अशा हंड्या तयार आहेत, आपण हंड्या विकत घेतल्यात आणि त्या हंड्या आपण देतोय कस्टमरच्या समोर, तर ह्याला कापड लावलं तर कापड सकट देण्यापेक्षा ही पद्धत भारी आहे. त्यांनी खोलताना पण त्यांना एक वेगळा अनुभव येतो, बरोबर. आणि त्याबरोबर हे पण होतंय. भरपूर प्रमाणात आपण तूप टाकणार आहोत. ह्या बिर्याणीची खासियतच आहे, हे जे जाणारं मटेरियल आहे हे भरपूरच लागेल. त्यानंतर यामध्ये पुदिना, आता हा पुदिना आपण मागूनही टाकू किंवा आत्ता टाकला तरी चालेल, काही विषय नाही. आता हे असंच पॅक उचलून आपण पॅक केल्यानंतर आपण कस्टमरच्या पुढ्यात दिल्यानंतर एक तुम्हाला ती जाणवेल किंवा कस्टमर सांगेल. अशा पद्धतीनं हे झाकण पॅक करून बोजा ठेवून ह्याच्यावरती बोजा ठेवायचा, तवा ठेवायचा, तव्यावरती हंडी ठेवायची आणि साधारणतः तवा घेऊन आपण ही हंडी उचलून याच्यावरती ठेवू आणि अर्धा तास आपण याला दम देऊया. आपण इथं 6 बिर्याणी 2 दिवसात दाखवतोय आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रेझेंट पद्धतीनं म्हणजे आम्ही एक गिफ्ट दिल्यासारख्या अजून 5-7 बिर्याणी कशा बनतील आणि तुम्ही मेन्यू कार्ड वाढवून मेन्यू कार्डच्या हिशोबानं तुम्ही ते कसं वाढेल ह्यासाठी आम्ही एक वेगळा प्रयत्न करतोय.
याच बिर्याणीच्या ट्रेनिंगमध्ये बिर्याणीचा रस्सा कसा तयार करायचा, त्याचबरोबर chicken biryani, mutton biryani, prawns biryani, veg biryani यामधले प्रकार, त्याचबरोबर स्पेशल कराची बिर्याणी कशी तयार करायची हे सगळं शिकवलेलं आहे. हे 2 दिवसाचं ट्रेनिंग होतं आणि यामधून अनेक व्यावसायिकांनी नफासुद्धा मिळवायला चालू केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा व्यवसाय उभा करू शकता घरगुती पद्धतीनं किंवा कमी भांडवलामध्ये. ज्यांनी कोणी या ट्रेनिंगमध्ये भाग घेतला आहे ते अगदी खुश आहेत आणि त्यांना हे ट्रेनिंग आवडलेलं आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरहून सुद्धा ट्रेनिंगसाठी या ठिकाणी व्यावसायिक येत आहेत. बिर्याणीच्या अनेक सिक्रेट रेसिपीसाठी लगेच जॉईन करा.
आज बिर्याणी शिकवली. ते अजिंक्य सर शेफ आहेत, ते अक्षरशः म्हणजे छोट्या छोट्या टिप्स एकदम अशा सुटसुटीत सांगतात. असं अवघड वाटत नाही की परत हे मला जमणारच नाही. पहिल्यांदा बिर्याणी म्हणजे असं बाहेर हॉटेलमध्ये खाताना की बाबा कशी करते ते एकदम किती म्हणजे हे आहे, तर ते आता कसं वाटतं की सोपं सोपं वाटायला लागलं.
ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला वाढायचं, तो फूडबीजनी जो प्लॅटफॉर्म दिला आहे, जसं त्यांनी आज आम्हाला हा बिर्याणीचा क्लासेस ठेवले 2 दिवसाचे, त्या क्लासेस दरम्यान बिर्याणी ही कशी बनते, ते प्रत्येक पदार्थ, त्याच्यामध्ये लागलेले इन्ग्रेडियंट्स, हे सगळं एकूण एक सगळं समजावून आम्हाला सांगितलेलं. प्लस आम्हाला फक्त वर्बली नाही तर प्रॅक्टिकली पण आम्हाला तिथे शिकवलं का बाबा तुम्हाला कोणत्या पद्धतीत किती मिनटापर्यंत काय भात कसा शिजवायचा, या एकूण लहान लहान गोष्टीपासून ते टिप्सपर्यंत आम्हाला माहिती मिळाली.
याच्यापूर्वी मी फूडबीजमध्ये नॉनव्हेजचंही ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि इथली ट्रेनिंग देण्याची पद्धत खूपच चांगली आहे, सुटसुटीतपणा खूप चांगला आहे. आमचे शेफ जे आहेत अजिंक्य, यांनी आम्हाला खूप छोट्या छोट्या टिप्सद्वारे सगळ्या रेसिपी व्यवस्थित समजावून सांगितल्या आणि माझा क्लाउड किचनचा जो व्यवसाय चालू करण्याचा विचार आहे त्याला खूपच मला पाठबळ मिळालं आहे आणि खूप चांगला कॉन्फिडन्स आला आहे फूडबीजमुळे.
ते खूप छान त्यांनी सरांनी समजावून सांगितलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं झालं सगळं ट्रेनिंग.
आणि दोन्ही ट्रेनिंग इतके सुंदर व्यवस्थित सरांनी शिकवले की आता मला कॉन्फिडन्स आला आहे की मी 100% स्वतः करू शकते.